Shevgaon तहसील कार्यालयाच्या आवारातील वाळूचे जप्त केलेले डंपर पळून नेले. एकावर गुन्हा दाखल, आरोपी डंपरसह फरार. तहसील कार्यालयाची सुरक्षितता धोक्यात. शेवगाव तहसील कार्यालयाच्या आवारातील जप्त केलेले वाळूचे डंपर पळवणारा तुकाराम विखे याच्यावर शेवगावचे प्रभारी तहसीलदार दीपक कारखिले यांनी गुन्हा नोंदवलाय. एकंदरीतच गेल्या काही दिवसांपासून शेवगाव तहसील कार्यालयाची सुरक्षितता धोक्यात आली असल्याची चर्चा आहे. तहसीलदार कारखिले यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक प्रतिबंध करणे कामी 5 लाख रुपये किमतीचा 2 ब्रास वाळू भरलेला पांढऱ्या रंगाचा डंपर महसूल अधिकाऱ्यांनी जप्त केला होता. तो वाळूचा डंपर 14 जूनच्या पहाटे 1:45 वाजण्याच्या सुमारास शेवगाव तहसील कार्यालयाच्या आवारातून तुकाराम विखे, राहणार सोनविहीर, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर याने स्वतःच्या फायद्यासाठी तहसील कार्यालयाच्या गेटचे कुलूप तोडून कार्यालयाची कुठलीही रीतसर परवानगी न घेता लबाडीने पळून नेला. याबाबत शेवगाव पोलिसांनी तुकाराम विखे याच्यावर 303, 324(4) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरील डंपर आणि आरोपी विखे हे फरार असल्याचे तपास अधिकारी अरविंद चव्हाण यांनी सांगितले. पोलिसांनी महसूल विभागाकडून संयुक्त मोठ्या कारवाईची जनतेला अपेक्षा. शेवगाव तहसील कार्यालयामध्ये वाळू तस्कर आणि महसूल विभागाचे अधिकारी राजेरोसपणे मित्रासारखे फिरताना दिसत आहेत. तहसीलदारांच्या गाडीमागे वाळू तस्कर दोन चाकी गाड्या कायमच फिरताना दिसतात. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे शेवगावमध्ये आलेले असतानाही तहसीलदारांच्या गाडीमागे हे वाळू तस्कर राजरोसपणे फिरत होते. एकंदरीतच महसूल आणि पोलीस विभागाकडून मोठ्या कारवाईची अपेक्षा जनतेला आहे. वाळू धंद्यातील आकापर्यंत पोलीस कधी पोहोचणार? शेवगाव तालुक्यामध्ये वाळू धंद्यामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे. पोलीस मात्र वाळूच्या काळ्या धंद्यातील आकापर्यंत पोहोचण्यात अपयशी ठरत आहे. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.